आपण अनेकदा नवं काही सुरू करायला घाबरतो. जर जमले नाही तर, जर चुकले तर, जर अपयश आले तर. आणि या भीतीच्या चक्रातच आपण अडकून राहतो. पण लक्षात ठेवा, अपयश तुम्हाला बिघडवत नाही, तर भीती तुम्हाला अडकवून ठेवते. अपयश म्हणजे शेवट नाही, तर अपयश म्हणजे फीडबॅक आहे. ते तुम्हाला सांगत असते नक्की काय चुकत आहे आणि काय नाही केले पाहिजे. पण जर तुम्ही भीतीमुळे पाऊलच टाकलं नाही, तर तुम्हाला कधीच कळणार नाही की तुम्ही काय साध्य करू शकला असता. म्हणून अपयशाची भीती नको, तर त्यातून शिकण्याची तयारी ठेवा. आज स्वतःला विचारा, भीती वाटत असली तरी मी एक छोटी सुरुवात करू शकतो का? अपयश आयुष्य कमी करत नाही, तर ते आयुष्याला नवी दिशा देतं. चला, आपण रोज थोडंसं UpLevel होऊया.